मंडळी नमस्कार मंडळी, ROYALRANBO VLOGS मध्ये आपलं परत एका व्लॉगमध्ये स्वागत आहे. आपण आत्ताच गडावरून आपली गाडी ओपनिंग करून आणलेली आहे, तो आधीच या व्लॉगमध्ये जाऊन पहा आणि या व्लॉगला लाईक करा. आता आपण आलेलो आहोत कळवणमध्ये, आपला बैलपोळा या निमित्त आलो आहोत आपण कळवणला. तर मग चला आजच्या पण व्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा. व्लॉग आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर ध्यान करी सबस्क्राईब करी घ्या. पराव ध्यान करी करीच घ्या.
परत एक टाइम सांगितले अजून.
आपला सस्ता मागा कॅमेरा आयफोन नाही, आयफोन घेऊ थोडी दिवसात, लवकरच घेऊ.
हा आता फोटो मला नाही की अजून भाई भूक लागली.
वाढता का फक्त तुम्ही आशीर्वाद घेऊ लवकरच.
तुमने आशीर्वाद
तर मग चला कळवण जरी लागणार गाडीना सेटअप चालूच, सेरपी वेरपी जोडी राहणार.
जोडा घ्या.
बेकार भूक लागेल होती तर मग आता खोबरा खाना चालूच.
इग्नोर मारा.
हा, आणि आपला व्लॉग कंटिन्यू येत राहती, गणपतीना पण व्लॉग येत ही, आपण व्लॉग पडती.
ती जेव्हा गाड्या होत्या ना, कड्या होत्या.
पक्का सबस्क्राईब करी घ्या, दाबी धरी गब गब. मग आमना आरडी आर्टिस्ट कनी पाना गवशी राहिले त्याला सापडना पाना. आता मागं जाय सेटअप दा काढन तुम्हाला आणि वर चढन
अर्धे नाही, T T T टीमकी artist
RT
अरे ती उघडी की आपण लागत आहे का?
T T
तशाच.
नाही का आता मी फोन टाकता बरं.
हा, चला या माग बाला फिरायले डेगळा.
T T artist.
जुना आर्टिस्ट, सगळ्यात जुना धोका.
ॲडव्होकेट विनायक पगार यांनी करायचं आहे. चेअरमन यशवंतराव चव्हाण सहकारी पतसंस्था यांचा सत्कार माननीय श्री राजाराम सोनू पगार तथा आप्पासाहेब यांनी करायचा आहे. आप्पा.
कसा कॅपॅसिटी नाही सर.
चालानी भुकानी काहीच नाही सर डायरेक्ट.
मजा ये रे, पण डबल डबल माग जावा ना. <laughs> एक टाइम जाय, दोन टाइम जाय, सारखा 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 माग घेत मर यार.
आई सारखा सारखा आई नाही, आई काय लाय दिल होता येस ना. अरे माणूस एक टाइम सण कर, दोन टाइम सण कर, एवढी टाइम कोणी सण करे का बरं? अय आता नाही शूटिंग का काढेल सत्र नाईट न्या.
अरे वाजाने पुरा जाम कर दिला आणि खरं शिकला.
आले भो कोण पण सापडते कोणी कोण पोच नाही. चला फायनली पर हो आपला पोळा वाजाय गया पास. तर चला आवर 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 चालूच सेटअप उतारावाय रे सरप्या वगैरे आणि बेकार जाम होय जाईल सर. एकच दिवस मजार ना 10 दिवस ना पोळा वाजा आम्ही डायरेक्ट बेकार मजा वनी. कानपटा जाम होय जाईल सर, ठोकाय जाईल सर डायरेक्ट कानपटा.